पालघर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने आपली ताकद दाखवायला सुरुवात केली आहे. जिल्ह्याभरात घेण्यात येणाऱ्या बैठकींमधून शिवसैनिकांचा एकमुखी निर्धार समोर आला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर निवडून येणार ते फक्त शिवसेनेचे उमेदवारच, असा यावेळेस दावा केला जात आहे. पहा एक रिपोर्ट. पालघर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्याआधीच शिवसेनेने ग्रामीण भागात संघटना मजबूत करण्यासाठी बैठकांचा झंझावात सुरू केला आहे. गंजाड जिल्हा परिषद गटात झालेल्या मेळाव्यात शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेचे उमेदवार विजय करून आणण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. मेळाव्यात कार्यकर्त्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी आपल्या भागातील प्रश्न मांडले. त्याचबरोबर संघटन बळकट करण्यासाठी पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना सांगितले की, पालघर व डहाणू विधानसभेत जनतेचा विश्वास शिवसेनेसोबत आहे. महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली केलेले काम गावागावात पोहोचवण्याचे आवाहन त्यांनी केले. आमदार राजेंद्र गावित यांनी लोकांचे प्रश्न प्रशासनामार्फत सोडवण्याचे आश्वासन दिले. सहसंपर्क प्रमुख केदार काळे यांनी उमेदवारांनी कागदपत्रांची तयारी ठेवण्याचे सांगितले, तर तालुका प्रमुख संतोष देशमुख यांनी संघटना आणखी मजबूत करण्याचे संकल्प व्यक्त केला. गंजाडचे सरपंच अभिजित देसक यांनी गावपाड्यांतील प्रश्न मांडून पक्ष देईल तो निर्णय मान्य करून उमेदवार विजय करण्याची ग्वाही दिली. जिल्ह्यात सुरू असलेल्या बैठका पाहता निवडणुकीचा बिगुल अधिकृतपणे वाजण्याआधीच शिवसेनेने प्रचार यात्रेला सुरुवात केली असल्याचे चित्र दिसून येत आहे. तर अशा निर्धारातून आणि मेळाव्यातून हे स्पष्ट झाले आहे की जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमध्ये भगवा फडकविण्यासाठी शिवसैनिक सज्ज झाले आहेत. आता प्रत्यक्ष निवडणूक जाहीर झाल्यावर या निर्धाराला मतदारांची साथ कितपत मिळते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.